I C eight one four Kandahar hijack he web series आल्यानंतर काँग्रेस भाजपवर टीका करत आहे. वाजपेयी सरकारने दहशतवाद्यांची मुक्तता केली होती अशा बोंबा काँग्रेसवाले मारत आहेत. मात्र हीच काँग्रेस सत्तेत काय करत होती? चांगली वागणूक या सबबीखाली वीस ते पंचवीस दहशतवादी शाळकरी पोरांप्रमाणे सोडत होती. यातलाच एक दहशतवादी शाहिद लतीफ, ज्याने दोन हजार सोळाला पठाणकोट एअरबेसवर हल्ला घडवून आणला. काय घडलं होतं ते आम्ही तुम्हाला सांगतो. वर्ष होतं दोन हजार दहा, देशात युपीएची सत्ता आणि पंतप्रधान मनमोहन सिंग. पाकिस्तानशी संबंध सुधारायला भारताने काही दहशतवाद्यांची दोन हजार दहामध्ये तुरुंगातली चांगली वागणूक पाहून सुटका केली. या पंचवीसातला एक दहशतवादी शाहिद लतीफ. ही सद्गुण विकृती भारताला लवकरच महागात पडणार होती. शाहिद लतीफची सुटका करताना त्याला सगळ्या सोयीसुविधा पुरवण्यात आल्या. या शाहिद लतीफने दोन हजार सोळामध्ये पठाणकोट एअरबेसवर हल्ला घडवून आणला, ज्यात भारताचे सात जवान हुतात्मा झाले. I C eight one फोरच्या बदल्यात दहशतवादी सोडताना शेकडो भारतीय ओलीस अडकले होते. शाहिद लतीफला सोडण्यामागे नाईलाज कसला होता? लतीफला I C eight one फोरच्या बदल्यात सोडायचीही मागणी हायजॅकर्सची होतीच, पण तेव्हा मसूद अझहरला सोडण्यात आलं, ज्याने जैश ए मोहम्मदची स्थापना केली. हा एक असा तर उरलेले पंचवीस कसे असतील कल्पना करा. काँग्रेसला थोडी जरी लाज शिल्लक असेल तर त्यांनी कंदहार प्रकरणावरून टीकेचा चकार शब्द काढू नये. भाजप कुठलाही दहशतवादी छान वागला म्हणून सोडत नसते, घरात घुसून मारते. अशा गोष्टींचं राजकारण करण्याआधी राहुल गांधी आणि त्यांच्या टोळींनी आरसा बघावा. लतीफ आणि स्वतःत अंतर दिसणार नाही इतके तुम्ही विद्रूप झालेले आहात.